अरे हैसून बरा दिसता. नाही म्हणजे तुमका किल्लो दाखवच्या नादामध्ये मी काळो दिसायला लागलं. मी विचार करी होतो एवढं खरंच काळो झालं की काय. हा जो रस्ता आपल्याला दिसतो हा येतो रेवदंडा डेपोच्या इथून हा ब्रिज आहे आणि ब्रिज इथनं इथे आल्याच्या नंतर हा रस्ता इथे डिवाइड होतो, दोन साईडला जातो आणि तुम्ही कुठे कुठे जाऊ शकता त्याचा हा बोर्ड तुम्हाला इथे समोर लावलेला दिसतोय. चला इकडे आल्यावर तुम्ही काय काय बघता येईल ह्याचा बोर्डचा आपण जरा जवळ पडताळणी करूया. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे रायगड जिल्ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी दिल्या ज्या इथून जवळ आहेत.
चला एसटीची वाट बघूया आणि एसटी पकडून मुरुडला जाऊया. मुरुडवरून जाऊया जंजिरा किल्ल्यात.
एसटी सुटली, गाडी हल्ली आणि मी लागले किल्ल्यावर जाऊच्या वाटेत. जाता जाता बाहेर जो काय नजारा दिसा होतो ना, जबरदस्त, एक नंबर. मुरुडच्या बाजारात उतरलंय आणि मुरुडच्या बाजारात ना रिक्षा पकडून मी किल्ल्यावर जाऊचो मार्ग पकडलो. रिक्षेत बघा काय जबरदस्त दिसता ना किल्लो, वा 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 वा. जेट्टीक पोचलंय आणि जेट्टीवरती हे बघा, हे सगळे असे बोटी पडले होते पाण्याशिवाय. काळजी नको, पाणी पुढे असा सुकती होती म्हणून ते असे दिसत. मस्तपैकी गेले जेट्टीच्या तिकीट काउंटरवरती, तिकीट काढलंय आणि लागलंय वाटे. तिकिटीचं तुमका माहिती आहे, जे मालवणातले असत ना त्यांका माहिती आहे, किल्ल्यावर जाऊचा म्हणजे तिकीट काढूचीच लागता बोटीची. पण तुमका एक गंमत सांगा काय झाला, ह्या बोटीत मी बसलोय आणि बसल्याच्या नंतर माझ्या लक्षात आला, अहो ही बोट इंजिनार नाही चालणार, ही बोट चालता शिडावर. ही बघा,
ह्या बघा मस्तपैकी असा शीड सोडलेला असा ह्यो असो मस्त पताको दिसता आकाशात. शिडार चालणारी बोडी ना लांबसून बघू भारी वाटता, एक नंबर. असं जुन्या काहीतरी बघितल्यासारख्या वाटतं. ती बघा समोरच्या बाजूक एक बोट दिसता, ती पण अशीच बोटा, ती पण किल्ल्यावरच जाता, पण ती कशी जबरदस्त वाटता ना तशीच ही माझी बोट पण वाटता, पण ती आता काय तुमका कॅमेऱ्यात दिसायची नाही म्हणून तुमका ती मी समोरची दाखवले. आणि हो बघा आता हळूहळू ना किल्लो असो जवळ येऊक लागलेलो आहे. बऱ्यापैकी ठेवण लांबसून जरी सिंधुदुर्ग किल्ल्यासारखी दिसत असली तरी जवळ गेल्यावर एक गोष्ट लक्षात येता की याची रचना आणि आकार भौगोलिक कारणानुसार थोडीशी वाईच वेगळी आहे आणि या किल्ल्यावर ज्यांनी राज्य केला त्यांच्यानुसार वाईटसो फरक माका या किल्ल्यात असो जाणवाक लागलेलो असा. चला आता पटकन किल्ल्यावर जाऊया आणि भुतूर गेल्यावर बघूया की नक्की काय काय गोष्टी आतमध्ये असत. पण खरा सांगा तुमका निंबार ह्या म्हणता जा काय झोमता निंबार तुमका काय सांगा, कडकडीत निंबार लागता एकदम भयंकर. त्यामुळे हय काही इलास ना तर पाण्याच्या बाटलीशिवाय येऊ नको, कारण तुमका सिंधुदुर्ग किल्ल्यावर सरबत बिरबत सगळ्या गावात हय धोंडे गावतले फक्त. त्यामुळे पाण्याची बाटली सोबत घेऊन यावा इलास तर. आपण आता बोटीत येताना बघलो ना तर ह्या किल्ल्याचा महाद्वार खया म्हणजे मेन गेट खया ना ह्या समोरसून कळणाच नाही, कारण ह्या किल्ल्याचा महाद्वार ना ह्या गोमुख असा म्हणजे लगेचच त्या शत्रूच्या नजरेत तर पडणार नाही. जंजीरा खरा सांगा गेला ना तर जंजिराचा मूळ उच्चार होतो जजीरा, जजीरा ए मेहरूम. जजीरा म्हणजे काय? पाण्यातलो किल्लो, समुद्रातलो किल्लो, जसो आपलो सिंधुदुर्गा विजयदुर्गा तसोच ते सुद्धा जजीराच असत. जजीरा म्हणजे जलदुर्ग. आता ह्यो किल्लो अजिंक्य कसो राहिलो आणि ता कसा शक्य झाला ह्या हळूहळू आपणाक कदाचित ह्यो किल्लो बघताना समजान येईल. चला भुतूर जाऊन बघूया काय काय दिसता. हे जे कवडसे असत ना या कवडशातून बघलास ना ही जी खाली बोट दिसता त्या बोटीर हल्लो करणं तुमका हैसून शक्य, पण बोटीरसून ह्या किल्ल्यातला म्हणजे या कवडशाच्या आतला कोणाक काय दिसणारच नाही, कारण प्रत्येक कवडशाच्या समोर एक पिलर इलेलो असा.
ह्या जा वर तुमका छत दिसता ना गोल गोल आकाराचा, या साधा सुद्धा छत नाही. या छताचा जो स्लॅब आहे ना तो 6 फुटाचो, म्हणजे त्याची जाडी 6 फूट असा, 72 इंचाची जाडी असा. असा माका आता हय इल्यारच कळलेला, माका माहिती नव्हता. या किल्ल्यावर एक मशीद असा, तशीच त्या मशिदीच्या बाजूक लागूनच एक शंभू महादेवाचं मंदिर सुद्धा असा. आता सगळ्यात जीर्ण अवस्थेत झालेला असा, त्यामुळे तसा थंय जाऊक गावना नाही. ही जी समोर बिल्डिंग दिसता ना तुमका 2 माळ्याची का 3 माळ्याची, ह्यो ऍक्च्युली असा राजवाडो, खानाचो राजवाडो. म्हणजे या किल्ल्याचो जो हुकुमशाह होतो सत्ताधारी, त्याचो ह्यो राजवाडो असा. आता फक्त समोरसून ही 2-3 माळ्याची भिंत रवलेली असा, भुतूरसून काही एक जागेर नाही, सगळा कोसळलेला असा आणि सगळा रान एकदम जोरदार वाढलेला. ही जी तुमका समोर पोरा दिसतात ना, एक नंबर टवाळखोर पोरा असत. म्हणजे येताना शिवाजी महाराज की जय म्हणून ओरडत ओरडत आतमध्ये घुसले आणि दुसऱ्या क्षणात बाजूक जाणाऱ्या पोरींची छेड काढूक लागले. म्हणजे आवशी बापाशीची लाच काढणारी ही पोरा असत. किल्ल्यात ठिकठिकाणी अशी जागा निर्माण करून ठेवलेले असतात ज्याच्याद्वारे शत्रूपासून किल्ल्याचा संरक्षण होता. आता ही जागा पण अशीच असा. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष ठेव की जागा बनवलेली असा. आणि एवढाच नाही, जर शत्रू आत घुसलो तर शत्रूवर हल्लो करू आणि शत्रू किल्ल्यात घुसण्यापासून थांबवण्यासाठी या जागेचा उपयोग केला जातो.
आत्ता मी असे जंजिरा किल्ल्याच्या तटबंदीवर आणि ही जी माझ्या मागे दिसताना ही असा तोफ आणि या तोफेचं नाव असा कलाल बांगडी. आता तुमका वाटत बांगडी आणि तोफेचा काय संबंध, तर आता ह्यो जो जंजिरा किल्लो, जसं आपलं सिंधुदुर्ग किल्लो जसो पाण्यात असा तसो ह्यो किल्लो सुद्धा पाण्यात असा. आणि ह्या किल्ल्यावर एवढे मोठे तोफी इले कसे, म्हणजे अंदाजे 18 टनाची ही तोफ असा, तर ही तोफ हय इली कशी, तर त्याचा पण एक गणित आहे, त्याची पण एक गंमत आहे. ह्याच्यावर तुम्ही नीट बघलास ना तर तुमका ना असे तुकडे दिसतील, रिंग रिंग बांगड्यांसारखे. हे बघा, ही एक रिंग आ, ही एक रिंग, असे तुकड्या तुकड्यांमध्ये तोफ हय आणलेली आणि मग हय ती आणून त्यांनी जोडलेली असा. म्हणून ह्या तोफेचं नाव कलाल बांगडी असा. भयंकर मोठी तोफ असा. आणि माका वाटतं ना हे जे तोफी असत ना, ह्या तोफींमुळेच ह्यो किल्लो अभेद्य रवलो, अजिंक्य रवलो. कारण शत्रूवरती मारा करण्यासाठी एवढे तोफा जर हय असतील तर समोरचे बोटी काय म्हणून उभे राहतील. मग चला तोफ जरा जवळून बघूया. हे बघा, दिसतात तुमका उभे रेषा, या बांगडीच्या आकाराचे तुकडे हे आणले गेलेले असत आणि मग यांका जोडून ही बोट माफ करा तोफ हय बनवली गेलेली असा.
ह्यो जो खांब्यासारखो असो एक पोल दिसता, वासो दिसता, ह्यो लोखंडाचो असा आणि हे एका तोफेच्या गाड्यासाठी बनवलं गेलं, म्हणजे ह्याच्या तोफेची चाका लावली जातात. तोफेचं तोंड बघा केवढा, म्हणजे हयसून इलेली बोट एका तोफेच्या गोळ्याच्याच फुटाक होई अशी लक्षणं असत.
ह्या तोफेची रेंज जी होती ना ती 12 किलोमीटरची रेंज होती, त्यामुळे जबरदस्त मोठी ही तोफ हा. भारतात माका वाटतं दुसऱ्या काय तिसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी ही तोफ असा. म्हणजे एवढी या तोफेची रेंज लांब लचक 12 किलोमीटरची होती. समोरच स्वराज्यातलं जो पद्मदुर्ग बांधलो गेलो होतो त्याच्यावर हल्लो करून ही तोफ वापरली गेली होती.
आत्ता माझ्या मागे तुम्ही बघतास ना, ह्या तोफेची पण एक खासियत असा. ही तोफ पण प्रसिद्ध असा, या तोफेचा एक नाव असा, गोमुख तोफ याका म्हणतात. गोमुख म्हणजे गायमुख तोफ म्हणतात याका. याचा कारण असा, या तोफेचा जो तोंड असा ना त्या गायीच्या तोंडासारखा असा. आणि या किल्ल्याचा दरवाजा तुम्ही बघलास ना येल्यावर लगेच समोरसून दिसणार नाही, गोमुख तोंड असा, असा फिरून येऊचा लागतात तर किल्ल्याचा दरवाजा दिसता. तसंच ही तोफ सुद्धा गोमुख म्हणजे गायमुखाची तोफ असा. चला तुमका दाखवते. तोफ ती कलाल बांगडी तोफेपेक्षा वाईट जरा ही बारीक असा, छोटी असा, पण तोफ शार्प वाटता, त्यामुळे ही पण महत्वाची कामगिरी करणारी तोफ असा. चला तोफेचा तोंड बघूया.
ह्यो किल्लो जून, जुलै, ऑगस्ट हे 3 महिने पूर्णपणे पावसाळ्यात बंद असता, कारण पावसाळ्यात जोरदार वारो सुटतलो हा. आणि ही जी काय आपणाक तटबंदी दिसता ना, या तटबंदीवर नुसते लाटा येऊन आदळत असतले. बरेचसे ना दगड झिजाकव लागलेले असत. तुम्ही खाली गेटवर सुद्धा बघितलं असाल, कातळाचे दगड असत, पण ते पण या लाटेंना आता झिजाक लागलेले असत.
ही पण बघा, ही पण एक तिसरी तोफ असा आणि ही पण अशाच पद्धतीने बनवलेली असा. सो हैशे सगळे तोफीना तुमका अशाच पद्धतीने बनवलेले दिसतील, कारण तोफी आणतालाच कसे एवढे जड जाडजूड. हे बघा, ही पण तटबंदीचीच बाजू असा आणि हे पण तटबंदीच्या बाजूक हे बघा, हे तुमका बारके बारके तोफी लावलेले दिसतील. म्हणजे ते तीन मोठे तोफी असत आणि हे हय आजी लावलेले असत ना, हे बारके बारके तोफी असत हल्ले करू. एवढे तोफे अजून शाबूत असत, म्हणजे विचार करा काय जोरदार संरक्षण होत होतं किल्ल्याचा.
ही बघा, ही पण एक जागा असा, हयसून तुमका डायरेक्ट किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार दिसता. त्यामुळे प्रवेशद्वारावर जर कोण शत्रू इलो तर हयसून हल्लो केलो जाता.
हे बघा, उदाहरणार्थ आता ही तोफ लावलेली असा समोर, ही बघा बोट इली असा, ढम केल्यान का बोट बुडली. एकदम तुमका प्रात्यक्षिक करून दाखवण्यासारखं उदाहरण समोर आता गावलेलं असा.
जंजिरा किल्ल्याची अजून एक खासियत असा, बादशहाचो मुलगो होतो जो 22व्या वर्षाक वारलो. ही जी समोर दिसता ना ही त्याची कबर असा. त्यामुळे बादशान काय डोक्यात चालवल्यान, या किल्ल्यात जय ठय 22 नंबर पेरून ठेवल्यान असा. म्हणजे बघा, सुरुवातीक इलास पहिले जे काय पायरे चढलास ते 22 असत. ह्यो किल्लो 22 एकर मध्ये बांधलो गेलेलो असा. तसाच ह्यो किल्लो बांधाक 22 वर्षा लागली. अजून खूप काय माय असा. या किल्ल्यावर 2 गोड्या पाण्याची तलावा असत, एवढी मोठी असत ना की ज्या होड्यात ना आपण इलव अशी 3 होडी त्या तलावांमध्ये फिरतील, एवढी मोठी ती तलावा असत.
गंमत अशी आहे की कुठचो किल्लो महाराजांचो घ्या नाही तर अजून कोणाचो घ्या, खयचो किल्लो पाऊण तासात बघणं शक्य नाही. पण इकडच्याने काय केलेलं आहे माहिती आहे, सगळ्यांनी हयसर पाऊण तासात तुमका दिलेलो असं बोटीवरनं जायचं आणि किल्लो बघून येतो. म्हणजे तुम्ही सिंधुदुर्गावर जरी गेलास तर तुमका पाऊण तासच गावता. तो पण किल्लो जर तुमका नीट बघूचो झालो ना तर पाऊण तास पुराचोच नाही. ह्या किल्ल्यात ना तरी बऱ्यापैकी अवशेष असत, भग्न झाले आहेत पण असत, पण तरी पण ह्यो किल्लो तुमका पाऊण तासात बघून होऊचोच नाही. बरेच गोष्टी माका बघूचे होते पण बघूक नाही गावले आणि जरा नीट सविस्तर बघण्यामध्ये वेळ जाता, त्यामुळे ह्यो एक गोंधळ असा. पण ह्यो एकच किल्लो असो जो स्वराज्यात दाखल झालेलो नाही आणि या दुःख असा प्रत्येक स्वराज्याच्या प्रेमीचा, प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याचा. माझा आता वेळ संपलाय, मी निघालोय परतीच्या प्रवासाला, कारण दिलेला 45 मिनिटं संपलेली आहेत आणि खाली बोट माझी आलेली असेल. हा किल्ला मगाशी मी तेच म्हणत होतो की दुर्दैवाने स्वराज्यात आला नाही. खूप प्रयत्न झाले, दोनदा तर अगदी आता येणार किल्ला स्वराज्यात आणि संधी हुकली असं सुद्धा घडलंय. प्रचंड ऊन आहे, घाम आलाय, सगळा चिकचिकीत झालोय, पण तरी सुद्धा अजूनही हा किल्ला पाहायची इच्छा होती, वेळेअभावी ते झालं नाहीये. आता आपण जाऊया परतीच्या प्रवासाला.
रोज किती ट्रिपा मारता?
एक ही होता है भाई.
दिन का एक ही होता है? कितना बोट रहता है? अभी सीजन नहीं है इसलिए होता होगा ये सीजन में.
का फोन नंबर क्या है? लिंबू जास्त कमी?
जास्त लिंबूची तर मजा आहे.
चार सरबत दोन गोळे.
खरा सांगायचं ना तर हय फिरल्यावर म्हाका मालवणच फिरल्याचो फील असा, कारण असाच स्ट्रक्चर कायसा मालवणचा असा आणि त्यामुळे हय इल्यार म्हाका असं वाटतं मी मालवणच्याच खंयच्या तरी गल्लीतनं बाहेर पडतोय. हे बघा समोर बघा, त्यामुळे अगदीच गावा गेल्यासारख्या वाटता. आता गाडी पकडूया बस आणि जाऊया हॉटेलवर. चला. आता जंजिऱ्याहून घराकडे जाताना रेवदंड्याक मी उतरले आणि रेवदंड्याक म्हाका ह्यो असो गेट दिसलो आणि कसली प्रिमायसीस आहा ती बघूक म्हणून मी आतमध्ये इले. तर नुसतो सध्या तरी असो ह्यो गेट दिसता, काय ह्या म्हाका माहिती नाही. आणि ह्याच्या एका जागेवरती 1577चो काहीतरी रेफरन्स असा, बाकी भाषा खंयची तरी दुसरी आहे, त्यामुळे ती कळना नाही काय लिहिलेला, तर तुमका दाखवते.
फक्त गेट आहे, बाकी काही नाही. असे गेट ना वाईक दिसतात, वाईक एंट्री करताना असे गेट बरेचसे दिसतात. तसं गेट आम्हाला वाटतं ह्यो सुद्धा एंट्री करण्यासाठी चेक पोस्ट असा काहीतरी असू शकता जुन्या काळातला. बघूया. हे बघा, ह्यो असो गेट असा आणि ह्या गेटच्या वरती सुद्धा बरीचशी चिन्ह असतात, ते तुमका दाखवतोय. ही अशी बरीचशी चिन्ह कायम आहे वरती दगडामध्ये कोरलेली असत. हे बघा, ह्या बाजून मी आत गेलेले, ह्या बाजून खंयची तरी चिन्ह म्हाका वाटतं वरती होती पण ती तुटलेली असत. ह्या असा काय माय अचानक बघूक गावता. मी काल पण हे इल्ले, काल पण म्हाका ह्योच प्रश्न पडलेलो नक्की असा तरी काय, पण म्हटलं आज इथे ना तर आज बघूनच घेऊया काय असा. तर हे बाजून ते बाजून जाऊचो गेट हा, बहुतेक करून चेक पोस्ट असतलो. तुमका काय वाटतं, तुमका काय माहिती असेल तर म्हाका खाली कमेंट करून सांगा, मी पण शोधतोय. उद्याचा अजून एक दिवस मी इथे आहे, सो उद्या अजून काय पाहता येईल हे आपण नक्की बघूया. दुसरं काय बघत राहा दळव्यांचो झील. अरे हैसून बरा दिसता, म्हणजे तुमका किल्लो दाखवच्या नादामध्ये मी काळो दिसायला लागलं. मी विचार करी होतो एवढं खरंच काळो झालं की काय असा. चला भेटाया पुढच्या एपिसोडमध्ये. तो सर बघत राहा दळव्यांचो झील.